तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर हा आपला नववर्षाचा दुसरा ब्लॉग असणार आहे. आम्ही सगळे देवदर्शनाला चाललो आहे. तयारी झाली आहे, फॅमिली सगळे आम्ही एकत्र चाललो आहे देवदर्शनाला. तयारी वगैरे झाली, आता आम्ही निघतोय. 12 वाजत आलेत, हे बघा, बघू शकता 12 वाजत आलेत. तर फटाफट बॅग वगैरे आम्ही घेऊन जाऊया खाली. तर आम्ही ह्या गाडीमधनं चाललोय. पप्पांचे मित्र गाडी चालवणार आहेत आणि गाडीची पूजा करतोय आता.
लाईट नाही, लाईट.
इकडे कीर्ती आणि मम्मी उभे आहेत, मुद्दाम बघत नाही,
हे टाकलं का?
तेच टाकणार आता. मी पण बसू?
अरे
व्हिडिओ झाला ना, हा इथून काढ.
त्या साईडने ये ना. हेच आहे ना.
बस बस ना, पुढे बसते.
थांब मामा, मला जाऊ दे.
बोल.
तर पूजा करून झाले, आता आम्ही निघालोय. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
तुळजाभवानी मातेचा.
हो.
दो दो.
अजय यशला ओळखलंस?
आधी नाही ओळखलेला, आधी थोडं पुढे गेलेले ते, आधी थोडं असं बाजूनीच गेले थोडे.
हा.
मी कन्फ्युज झालो, काय करू. फोन मग थांबलो आणि मग फोन केला. मी फोन काढला तेवढ्यात ते बोलले हा ये ये,
हा. हा.
बेल्ट लावा, बेल्ट लावा.
मी पण लावणार.
हा तू पण लाव,
इकडचं पण आहे.
तुला पण लावायचं, तू पण लाव. तर आम्ही पाटस करून एक गाव आहे तिकडे थांबलोय. सकाळचे 6 वाजलेत. पहिला स्टॉप आम्ही पुण्याच्या आत एकदम आत होतो तेव्हाच घेतलेला. त्यानंतर आता 6 वाजता थांबलोय पाटस करून गावात. थोडं फ्रेश वगैरे झालोय, चाय वगैरे घेतले, आता इकडनं निघतोय आम्ही.
पडला तर ते.
हा काका, बोला ना. हो हो, चालतंय. हे आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ आलोय.
तर मित्रांनो, आम्ही आता तुळजापूरला पोचलो आहोत. आता पार्किंगमध्ये गाडी लावून आम्ही रूमवर निघालो आहे.
पार्किंग झोन आहे.
तिकडे आंघोळ वगैरे करून ड्रायव्हर काका झोपणार आहेत.
अजय काका झोपणार आहे आता. ड्रायव्हर गाडी चालू.
तर आता आंघोळ वगैरे करू आणि लगेच दर्शनाला निघू. 10:30 वाजत आल्यात. खूप लेट झाला पोचायला. रात्री निघायला पण लेट झालेला आणि 2 तास घाटामध्ये पण गेले. तिथे 2 तास लेट झाला. आता पोचलोय तर फटाफट करून निघतो दर्शनाला. भेटू. तर बघू शकता आता इकडे आम्ही आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. हे इकडे समोर आहेत मम्मी पप्पा बहीण, मी कुर्ता घातलाय. तर आता दर्शनाला निघालोय. हा इथून मंदिराकडे जायचा मार्ग आहे. मम्मी पप्पा मागे चालतायत. हे बघा इथे हे आजूबाजूला सगळे दुकानं वगैरे आहेत, पेढे वगैरे, ओटी भरण्याचं साहित्य वगैरे आहेत. हा इथे तुळजाभवानी आईचा गेट आहे समोर, दिसतच असेल तुम्हाला.
बघून
आता इकडे आम्ही चपला वगैरे काढू, ओटी घेतोय. Yash Raut blog.
तिकडे पैसे देतो.
तर आता आपण इकडनं एंट्री घेतोय. बघू फोन अलाउड आहे की काय बोलतायत का. चल चल.
कॅमेरा बंद कर बाहेर.
बंद करतो.
बंद कर.
तर आम्ही आतमध्ये आलो आहोत. गेटवर जरा कॅमेरा वगैरे बंद करायला सांगितलेला, थोडा आतमध्ये येऊन मी परत चालू केला आहे. इकडनं लाईन दिसते. आता आम्ही आतमध्ये आलो आहे. तर हे बघू शकता, आम्ही आता आतमध्ये आलो आहोत मंदिरात. हे आम्ही वरून खाली आलो आहे. तर ही बघू शकता तुम्ही केवढी गर्दी आहे इकडे. पहिला मजला आहे हा. अजून इकडनं वरून येतातच आहे, बघू शकतात. असे 3 मजले आहेत. तिसऱ्या मजल्यापासून खाली बनवलं आहे. पहिल्या मजल्यावर आपली तुळजाभवानी. चाल, हा हा टाकतो. का लगे देवासाठी हे नैवेद्य आहे. कीर्ती प्रसाद वाटतंय सर्वांना. वाट पटापट त्यांना दे.
ज्या भाविकांचे दर्शन झालेले आहे त्यांनी तात्काळ मंदिराच्या बाहेर जा, त्यांनी मंदिराच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करा. मंदिर परिसरात स्वच्छता ठेवा. मंदिरात फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. जे भाविक फोटो काढताना आढळून येईल त्याच्यावर दंडात्मक.
तर आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. आता इकडनं जेवायला जाऊ. दुपार झाली आहे, 1 वाजून गेला आहे. तर जेवढे व्हिडिओ बनवता आला आतमध्ये तेवढा बनवला आहे, बाकी अलाउड करत नव्हते आतमध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आम्ही इकडे आता थाळी ऑर्डर केल्यात. तर आता जेवण वगैरे आम्ही गाडीकडे आलो आहे पार्किंगमध्ये. तर आता आम्ही इकडनं कुठेतरी निघतो आहे, ते तुम्हाला पोचल्यावर सांगतो, तिकडे पोचल्यावर सांगतो.